जय शिवराय मंडळी, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आईवडिलांपेक्षा जर कोण जास्त प्रेम करत असत ती असतात तर आपली मायेची आजी आजोबा. तर अशा ज्या आजी आजोबांचं ना आमच्या मराठी शाळेत जिप पूर्ण प्राथमिक शाळा वेर्ले नंबर 2, जिसं माझं इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण झालेलं असा, तर त्या शाळेत आमच्या जळवी सरांनी जे आमका मुख्याध्यापक म्हणान त्या शाळेक लाभलेले असत. तर अतिशय उत्स्फूर्त शिक्षक असत, कारण की ते नेहमीच काही ना काहीतरी नवीन शाळेत कार्यक्रम करीत असतात. तर त्यांनी गेल्या वर्षीपासूनच म्हणजे पहिल्या वर्षीपासनं आजी आजोबा दिन साजरा करूचो कार्यक्रम नियोजन केलेलो असा. तर चला मग आपण पण सहभागी होऊया या कार्यक्रमात. ही असा रुद्राची आजी आणि ही असा आमच्या परीची आजी. तर जातात ते आज आजी आजोबा दिनाक. तर आमका आता अपड्या माझी आई गावली आहे शाळेत जाता जाता, ती पण जाता, तर जरा तिची गाठ भेट जाऊया. खडे आता?
मी शाळेत जाते.
हो, खडे आता?
काय बाई, मी शाळेकडे जातो बघ, अरे घराकडे म्हाळ पण असत, तर काय करू? माझी दोन नातरा असत. ती म्हटलं आज आजोबा आजी ह्या शाळेत दिहा असा कार्यक्रम असा आजोबा आजी दिन. तेव्हा आता मी उठला बेगी बेगी इलय नदीसून, कपडे वाळत घातलंय, आंघोळ मिंघोळ केलंय आणि मी आपलं लग बगीन शाळेत जाते. मुलांसाठी माका जाव काय म्हणजे नातवंडासाठी.
तर काकी मुलांसाठी जाता, म्हाळ पण गावात चालू असत, पण ती आपली एक दिवस बाजू काढून जाता.
काढून मी जातो.
कारण की शाळेत 2 वर्षापासूनच हो कार्यक्रम चालू केलेला असा.
असा, हो.
मी दोघाव जण जातो शाळेत जाऊक. तर हिसून पुढे जा काय असा कार्यक्रमाचा सगळा जा रंगरूप असा ता गुरुजींनी आणि बाईंनी ठरवलेला असा आणि त्यांच्यानीच हो कार्यक्रम नियोजन केलेला असा. दरवर्षी काय ना काहीतरी शाळेत चांगल्या प्रकारचे उपक्रम ते करतात. तर चला बघूया शाळेतलं एक छोटंसं आजी आजोबांचा उत्सव. तर काही वर्षांपूर्वी जेव्हा आम्ही शाळेत येऊ ना तेव्हा हयसर कच्चो रस्तो होतो, पण आता हयसर डांबरीकरणाचो रस्तो झालेलो असा. तर चांगल्या प्रकारे सगळे सुविधा हयसर उपलब्ध करून ठेवलेल्या असत. तर मी आता शाळेकडे पोहोचले. चला तुमका पुढचे आता कार्यक्रम दाखवते इसून पुढचे. तर आत्ताच मी शाळेत इलय आणि हे वर्ग असत, बरोचसो बदल झालेलो हा. तर ही सगळी आमच्या शाळेतल्या लहान मुलांची क्रिएटिव्हिटी असा. हे शाळेचे ते बाक असत ज्याच्यावर बसान आम्ही इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण घेतलेलं असा आणि हिसरसून बरेच असे विद्यार्थ्यांनी आपला चांगला जीवन सार्थकी लावून आपल्या आयुष्यात काहीतरी चांगला नाव कमावलेला असा. ह्या काळ्या फळाची किंमत खडे तरी ना नोकरेक लागल्यानंतर सगळ्या माणसांका समजता की ह्यो काळो फळ किती अनमोल होतो तो. तर ह्यो शाळेचो बाहेरचो वरांडो असा.
तर हडे शाळेचा छोटासा गार्डन असा आणि सर जेवणाची सोयी सुविधा असता.
या ठिकाणी आपण आजी आजोबा दिन साजरा करत आहोत. या निमित्ताने उपस्थित असलेल्या आजी आजोबांचं आमच्या शाळेतील मुले या ठिकाणी प्रशालेच्या प्रवेशद्वारावर त्यांचं स्वागत करत आहेत. आजी आजोबांना विनंती आहे, कृपया आपण आमच्या शाळेकडे प्रस्थान करावं. आमच्या चिमुकला समूह आपल्या स्वागतासाठी उत्सुक आहे. मित्रो, काळाच्या ओघामध्ये आजी आजोबा यांचं विश्व या जगामध्ये अनन्यसाधारण आजही अबाधित टिकून आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आपली भारतीय संस्कृती. आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये आजी आजोबा, त्यांची मुलं आणि त्यांचं नातवंड यांचा तिहेरी संगम या ठिकाणी दिसून येते आहे. शाळा वेल्हे नंबर 2 येथे सर्व मुलं अतिशय उत्साहाने त्यांचं पुष्पवर्षाव करून स्वागत करताना दिसत आहेत. आपल्या आजी आजोबांसाठी मुलांचा उत्साह या ठिकाणी दिसतो आहे.
Now it is a satellite city of Kanpur.
सुस्वागतम. आज जिल्हा परिषद शाळा वेल्हे नंबर 2 या ठिकाणी आपण प्रशालेच्या वतीने आजी आजोबा दिन साजरा करत आहोत. नमामि शारदा देवी वीणा पुस्तकधारिणी, विद्यारंभं करिष्यामि प्रसन्नास्तु चेतास्तु. या शारदा मातेच्या मंदिरात आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला आहात. आपल्या हस्ते या ठिकाणी ज्ञानाचा दिवा या ठिकाणी तेवत राहो. आजी आजोबा हे आपल्या कुटुंबाला लाभलेल्या एक अनमोल ठेवा आहे. आजी आजोबांच्या प्रेमाला बासुंदीची गोडी, त्यांच्या प्रेमासाठी लहान मुलं वेडी.
आपले शाळेचे मुख्याध्यापक जळवी सर यांचं स्वागत आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गावडे यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचे स्वागत करावे.
पण आमच्या शाळेची माजी विद्यार्थिनी Mansi Rawool या ठिकाणी करत आहेत. या सर्वांचं या ठिकाणी थेट प्रक्षेपण तिने आपल्या कॅमेऱ्यामध्ये केलेलं आहे. या ठिकाणी शाळेच्या वतीने मानसीचं आम्ही स्वागत करतो. मानसीला विनंती आहे की तिने या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. दिसली मला मागच्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये स्वतःहून तिने हा व्हिडिओ तयार केला. अनेक लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला. अगदी माझ्या गावात देखील विचारलं की खूप चांगलं सहकार्य तुम्हाला लोकांचं असतं. मी म्हटलं, होय, खरोखरच तुमच्या ग्रामस्थांचं सहकार्य चांगलं आहे. या विद्यार्थिनीने स्वतःहून केलेल्या प्रयत्नाला त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आजही ती आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्याबद्दल मानसीचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. जळवी मॅडम, आपल्याला विनंती आहे. यूट्यूबचं या ठिकाणी ती कामकाज करते, आपलंही या ठिकाणी स्वागत.
त्याचप्रमाणे.
हो, असे म्हणतात ना, दुधापेक्षा साय गोड, दुधापेक्षा साय गोड आणि आजी आजोबाच्या प्रेमाला जगात नाही तोड, आणि आजी आजोबाच्या प्रेमाला जगात नाही तोड. आजी आजोबाच्या प्रेमाला बासुंदीची गोडी, अरे आजी आजोबाच्या प्रेमाला बासुंदीची गोडी, त्यांच्या प्रेमासाठी आम्ही मुले वेडी, त्यांच्या प्रेमासाठी आम्ही मुले वेडी.
खूप प्रेमळ आहे. मम्मीने मारलं मला की बाबा म्हणायचे, "नको मारू."
आजीची आठवण येली ना.
नमस्कार, माझे नाव Mansi Rawool. जेव्हा माझी मम्मी मला मारायला यायची तेव्हा आजी मम्मीला थांबवायची. जेव्हा घरी कोण नसायचं तेव्हा आजी मला सांभाळायची.
सर्व विद्यार्थ्यांनी आजी आजोबा उपस्थित आहेत त्यांचं या ठिकाणी पूजन करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. आपण या ठिकाणी समोरून यायचं आहे. जरा सांगा त्यांना. पाय पुसले नाही? पायाला पाणी लावल्यानंतर आजी आजोबांचे पाय पुसायचे आहे. आपण नॅपकिन किंवा रुमाल आणला असेल बघा. तनय कुठे गेला? तनय? जे आजी आजोबा या ठिकाणी त्यांचा मंगल आशीर्वाद घेत आहे. सर्व आजी आजोबांनी आपल्या नातवंडांसाठी उदंड आयुष्यासाठी भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. आजच्या या कार्यक्रमानिमित्त सर्व आजी आजोबा अतिशय उत्साहाने उपस्थित राहिलेले आहेत. शाळेच्या वतीने त्यांचा आम्ही बाई, सगळ्यांचेच आजी आजोबा असतात. सगळे आजी आजोबांना तुम्ही नमस्कार करा, ज्यांचे आले नाहीत त्यांना. नंतर ना सगळ्यांना निरंजन आहे की नाही, सगळ्यांना एकत्र
तर हयसर आता कार्यक्रम संपन्न करूक येतलो, तर त्याच्या आधी संगीत खुर्चीचो छोटोसो कार्यक्रम घेतले आहेत गुरुजी.
या समोर बसलेल्या आजी आजोबांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. काही जणांना पायांच्या त्रासामुळे जमत नाही, ते बाहेर आलेले आहेत. आपण सगळ्यांनी जरा लक्ष द्या. शेवटची आपण जी फेरी केली मनोरंजनात्मक, त्यामध्ये सुनीता राऊळ या ठिकाणी विजयी झालेले आहेत. शाळेच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन करत आहोत. त्यांना खूप खूप शुभेच्छा पुढच्या वर्षीसाठी.
आताच आम्ही शाळेसून कार्यक्रम करून घराकडे जातो. तर आजी आमची म्हाळाक गेली हा. तर मंडळी, तुमका कसं वाटलं आजचं ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपल्या गावातले जर कोण बघित असतील ना व्हिडिओ, तर त्यांच्यानी नक्की या छोट्या मुलांसाठी आणि आजी आजोबांसाठी ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मग, उद्या भेटा एका नवीन दिवसाक एक नवीन व्हिडिओ घेऊन.